नमस्कार आई, या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर गणपती बाप्पा आपल्या घरी आले आणि त्यांच्यासाठी वेगवेगळे मोदक किंवा नैवेद्य तर चालूच असतं. तर चला आज आपण बनवतोय खव्याचे मोदक. तर कशा पद्धतीने बनायचे, काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. चला तिथं मोदक बनवण्यासाठी सर्व आपण तयारी करून घेतली. तर बघू शकता तिथं सर्व साहित्य आपण रेडी करून घेतले. तर चला काय काय साहित्य घेतलं ते सुद्धा बघूया आपण. तर इथं डेअरीमेड चॉकलेट कॅडबरी घेतलेली, ती किसून घेतली, तूप आणि खवा 2 वाट्या, काजू बदामचे तुकडे करून घेतले आणि साखर आणि आपल्याला लागणारा साचा. तर चला लगेचच आपण सुरुवात करणार आहे. तर जेणेकरून इथं कढईमध्ये आपण 1 चमचा तूप घालून घेतले. जास्त तूप घालायची गरज नाही, जेणेकरून आपल्या खव्यासाठी तर गरम झालं की ते तूप सोडतं, तर त्याच्यामुळं जास्त तुपाची गरज येत नाही. जेणेकरून आपण इथं काजू बदामचे तुकडे घेतले, ते 2-3 मिनटं आपल्याला तुपावर फ्राय करून घ्यायचे. तर मस्त 2-3 मिनटं आपण काजू बदाम इथं फ्राय करून घेतले. तर काजू बदाम तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता किंवा नाही घातले तरी पण चालू शकन. तर बघू शकता इथं आपण 2 वाट्या इथं खवा घेतला, तो खवा घालून घ्यायचा. तर मस्त याच्या गठोळ्या मोडून घ्यायच्या आणि छानपैकी आपण याला मंद गॅसवर परतून घ्यायचं. तर बघू शकता छान आपला खवा आता मस्त असा परतला गेला आहे मंद गॅसवर आणि एकसारखा झाला आहे, जेणेकरून सगळ्या गठोळ्यासुद्धा मोडल्या गेल्या. लगेचच आपण जे चॉकलेट कॅडबरी घेतली किसून ते सुद्धा घालून घ्यायचं. तर या पद्धतीने आपण किसणीने किसून घेतली तर तीसुद्धा घालून घ्यायची आणि छान पुन्हा मिक्स करून घ्यायचे. तर झटपट मोदक होत्या, जास्त वेळसुद्धा लागत नाही. तर बघू शकता गॅस हा मंदच ठेवायचा, जेणेकरून आपला खवा खाली लागला गेला नाही पाहिजे. तर बघू शकता त्याची काळजी घ्यायची आणि छानपैकी एकसारखं हलवत राहायचं. तर मस्त एकसारखं मिक्स झालं आणि पूर्णपणे हे पातळ होईल, तर घाबरून जायची गरज नाही. तर बघू शकता आणि आपण साखर अगदी थोडीशी घेतली, जेणेकरून चॉकलेटसुद्धा गोड असतं आणि खव्यालासुद्धा गोडी असते. तर अगदी पोहे खाचा 1 ते 1.5 चमचा आपण साखर घेतली होती. तर बघू शकता आणि ती छानपैकी याच्यात टाकून घेतली, मस्त मिक्स करून घ्यायचं. तर या पद्धतीने पाणी सुटू शकतं, अजून पातळ होऊ शकतं, तर घाबरून जायची गरज नाही. पुन्हा परत आपण परतत यायला पूर्णपणे छान परतलं गेलं की पुन्हा घट्ट होतं. तर बघू शकता किती पातळ झाले. तर छान आपण इथं 10 ते 15 मिनटं मस्त मंद गॅसवर याला परतून घेतलं आणि छान आपला आता मस्त परतूनसुद्धा झालं. बघू शकता घट्टपणा झाला. आपण ताटात काढून घेऊ. तर ताटाला मी थोडंसं तूप लावून घेतलं आणि त्याच्यात काढून घेणार आहे मी आणि बाहेरच थंड करायला ठेवणार आहे, फ्रीजमध्ये ठेवणार नाही. तर बघू शकता.
चला तर मस्त आपलं सारण थंड झालं आहे. मी आता मोठ्या ताटात मळण्यासाठी घेते. त्यालासुद्धा थोडंसं तूप टाकून घेतलं आहे आणि बघू शकता मस्त किती पातळ होतं, पूर्णपणे घट्ट झालं. आता छानपैकी याला मळून घ्यायचं आणि लगेचच आपण आता मोदक करून घेणार आहे. त्याला फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही, बाहेरच छानपैकी होतं सारण आपलं तयार. तर बघू शकता छान अशा गठोळ्या मोडून घ्यायच्या, म्हणजेच एक सारखं सारण आपण हाताने करून घेणार आहे आणि लगेचच आपण साचा घेऊन लगेच साच्यामध्ये करून घ्यायचं. तर जास्त तूप वगैरे लावायची सुद्धा याला गरज नाही, जेणेकरून खवा आहे, खव्याला ऑटोमॅटिक त्याला तूप सुटतंय. तर बघू शकता ह्या पद्धतीने छान असं मळून झालं आणि लगेचच असं आपण मोदकामध्ये सारण दाबून दाबून भरून घ्यायचा, एकसारखा मोदक करून घ्यायचा. बघू शकता तर दोन्ही साईडने एक सारखं असं बोटाने प्रेस करून घ्यायचा, पुन्हा परत एकसारखा बोटाने पूर्णपणे आपला मोदक भरून घ्यायचा, म्हणजे छानपैकी आपला मोदक निघतो. तर बघू शकता तर साईडचं सुद्धा काढून घ्यायचं आणि मस्त असा दाबून दाबून भरून घ्यायचा आणि छानपैकी उघडायचा. तर बघू शकता मस्त असा आपला मोदक तयार झाला. तर छान असा मोदक आपला तयार झाला. आपण अगोदर एकसुद्धा करून पाहिला मोदक, तर मस्त मोदक निघते आणि ह्याच पद्धतीने आपण सर्व मोदक आता करून घेणार आहे. तर छानपैकी जास्त मळायची सुद्धा गरज नाही, बोटाने प्रेस करून झालं. तर ह्याच पद्धतीने आपण सर्व मोदक करून घेऊ. तर बघू शकता आपण ह्या पद्धतीने सर्व मोदक आता करून घेतले आणि आपलं आता थोडंसं राहिलं तर ह्याच पद्धतीने आपण सर्व बोटाने प्रेस करून आणि छानपैकी काढून घेतले. तर बघू शकता किती सुंदर असे झटपट मोदक तयार होत्या. तर चॉकलेट खव्याचे मोदक आणि झटपट तयार होत्या. तर बघू शकता आपल्या बाप्पासाठी नैवेद्य तयार झाला. तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीने नक्की बनवून बघा, लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.